आजची एक महत्त्वाची बातमी, पूजा खेडकर आणि त्यांच्या कुटुंबियांचे वादग्रस्त कारनामे सर्वश्रुतच आहेत. त्यातच आता आणखी एक गंभीर प्रकार समोर आलाय. नवी मुंबईतील रबाळे परिसरातून अपहरण झालेला ट्रकचा हेल्पर थेट खेडकर कुटुंबाच्या पुण्यातल्या घरात सापडला. या प्रकरणामुळे खेडकर कुटुंबियांच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. पूजा खेडकरच्या कारला धडक दिल्यानंतर तिनं थेट ट्रक चालकाचं अपहरण केलंय. शनिवारी संध्याकाळी मुलुंड ऐरोली मार्गावर सिमेंट मिक्सर ट्रक आणि खेडकरच्या कारमध्ये अपघात झाला. या ट्रकमध्ये चालक चंद्रकुमार चव्हाण आणि हेल्पर प्रल्हाद कुमार हे दोघं होते. त्याचवेळी कारमधल्या दोघांनी हेल्पर प्रल्हाद कुमारला जबरदस्तीनं त्यांच्या कारमध्ये बसवून घेतलं. घाबरलेल्या ट्रक चालकानं घटनेची माहिती ट्रक मालक विलास डेंगरेंना दिली. डेंगरेंनी तात्काळ नवी मुंबईच्या रबाळे पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली. त्यानंतर अपहरण झालेल्या ट्रकचा हेल्पर थेट खेडकरांच्या घरात सापडला. याबाबत अधिक माहिती घेऊया, आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, यामध्ये आता नवी अपडेट काय?
नवी अपडेट हे आहे की त्या FIR ची कॉपीज आता आपल्या हातात आल्यात आणि त्याच्यामध्ये असं लक्षात येत आहे की हा जो मालक आहे ज्याने तक्रार दिली हा मोठा व्यावसायिक आहे.
हम्म
त्याच्याकडे 4 अशा पद्धतीचे मिक्सर आहेत. त्यालाही कदाचित कल्पना नव्हती की ही जी गाडी, ज्या गाडीचा नंबर इथे मेन्शन केलेला आहे MH 12 5000 नावाचा PR, तर ह्या गाडीला आपल्या डंपरशी काहीतरी त्याची बाचाबाची झाली, गाडी घासून गेली आणि त्याच्यानंतर त्या गाडीमध्ये असलेल्या दोन व्यक्तींनी ह्या हेल्परला जो पंजाबचा आहे त्याला गाडीत बसायला सांगितलं आणि काही अंतरानंतर ती गाडी दिसेनाशी झाली.
हम्म
त्यामुळं पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली आणि ते प्रकरण खेडकर कुटुंबियांशी संबंधित आहे लक्षात आलं. कारण चतुशृंगी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या खेडकर यांच्या घरामध्ये जेव्हा पोलीस गेले त्याचा शोध घेत घेत ती गाडीची मालकी वगैरे पोलिसांना कळली असणार आहे. तेव्हा जो 2.25 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो दाखवतोय की कुणीतरी मधून बोलता आहे, पोलिसांना आतमध्ये येऊ दिलं जात नाही, परंतु प्रत्यक्षात पोलिसांनी त्या हेल्परचा शोध घेतल्यानंतर तो हेल्पर खेडकर कुटुंबियांच्याच घरात सापडला.
हम्म हम्म
आणि म्हणून आता अशी शक्यता वर्तवली जाते आहे की ज्यांनी कुणी अपहरण केलं त्यांनी कदाचित खेडकर कुटुंबातल्या सदस्याला सांगितलं असावं, त्यांच्या निर्देशाप्रमाणे ह्या हेल्परला जो पंजाबचा आहे त्याला खेडकर कुटुंबियांच्या घरी आणलं, पोलिसांनी शोध घेतला आणि मग तो ताब्यात आला आहे.
हम्म
शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याचा पण गुन्हा एखाद्या वेळेला दाखल होऊ शकतो. दिसतंय असं की खेडकर कुटुंबियांचे हे जे कारनामे होते महाराष्ट्राने बघितलेले, त्यात एक आणखीन एका मोठ्या अंकाच्या आत भर पडली आहे. आणि आता काय नेमकं घडलं, कोणत्या कारणामुळे त्याचं अपहरण केलं, कारण शेवटी कायदा आणि सुव्यवस्था पाळायची असेल तर तुम्हाला आधी पोलिसांना कळवणं अपेक्षित होतं, ते तर केलेलं नाहीये.
हम्म
FIR ची डिटेल्स खूप इंटरेस्टिंग आहे. त्याच्यात दिसतं आहे की ज्यांनी तक्रार दाखल केली त्यालाही माहिती नव्हतं की कुणी अपहरण केलंय, का केलंय, आणि जेव्हा प्रत्यक्षात पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर बऱ्याच नवीन गोष्टी समोर आल्या.
हम्म हम्म हम्म.
नक्की या प्रकरणी कोणता गुन्हा दाखल झालेला आहे? कारण आपण पाहिलं की एकतर अपहरण तर झालेलंच आहे, त्या संदर्भातला गुन्हा दाखल झाला, मात्र जेव्हा पोलीस पोहोचले तेव्हा त्यांना आतही येऊ दिलं जात नव्हतं.
नाही, याच्यातला जो दुसरा भाग आहे की तो जो 2.25 मिनिटाचा व्हिडिओ बहुतेक पोलीस दलातल्याच कुणीतरी काढलेला आहे, तर त्या 2.25 मिनिटाच्या व्हिडिओवरती एखादा आणखी वेगळा गुन्हा दाखल होऊ शकतो असं पोलीस सूत्र सांगतायत की शासकीय कामामध्ये अडथळा आणला. पहिला जो तक्रारीचा भाग आहे त्याच्यामध्येच म्हटलेलं आहे की अपहरण केलं आणि त्यामुळे अपहरणाचा गुन्हा तर आधीच दाखल झालेला आहे. त्या गाडीची मालकी कुणाची आहे तेही थोड्या वेळामध्ये कळेल, ज्या गाडीचा नंबर मी सांगितला. त्याच्यानंतर त्या मालकाच्या सांगण्यावरूनच जो वय वर्ष 30 आणि 40 चे दोन गृहस्थ त्या गाडीमध्ये बसलेले आहेत त्यांनी ही कृती केली का हे लक्षात येईल आणि मग त्या गुन्ह्याची व्याप्ती किती मोठी आहे ते लक्षात येईल. काही जरी असलं तरी खेडकर कुटुंबाचं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सहभागी असणं हे खूप रंजक आहे. पुन्हा पुन्हा अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये हे लोक कसे आढळून येतात अशी आता चर्चा सुरू झालेली आहे.
खरंय.
हेमंत.
नक्की, धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.